Ambernath मध्ये एका भरधाव टेम्पोनं सायकल स्वाराला उडवत रुग्णालयासमोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. या अपघातातील सायकलस्वार निवृत्त नौदल अधिकाऱ्याचा उपचारांदरम्यान मृत्यू झालाय. या घटनेतील टेम्पो चालकाला Ambernath पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून टेम्पोही जप्त करण्यात आलाय. Ambernath पश्चिमेच्या लादीनाका परिसरातील अंबर केअर हॉस्पिटल समोर ही घटना शनिवारी 15 मार्च रोजी पहाटे 5:15 वाजताच्या सुमारास घडली होती. नौदलातून नुकतेच निवृत्त झालेले शिवाप्रसाद गौड हे सायकलिंग करण्यासाठी निघाले होते. बुवापाडा येथील राहत्या घरातून निघून फॉरेस्ट नाका नाक्याकडे सायकलवर जात असताना अंबर केअर हॉस्पिटल समोर त्यांच्या मागून आलेल्या एका भरधाव टेम्पोनं आधी त्यांना जोरदार धडक दिली आणि त्यानंतर हॉस्पिटलच्या समोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांनाही हा टेम्पो धडकला होता. हा टेम्पो प्रचंड वेगात असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलं होतं. अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या शिवाप्रसाद गौड यांचा उपचारांदरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलिसांनी फरार टेम्पो चालकाचा शोध घेत भिवंडीतून त्याला अटक केली आणि टेम्पोही जप्त केलाय.
अंबर केअर हॉस्पिटल या ठिकाणी सकाळी पहाटेच्या सुमारास एक अपघात झाला होता. एक चालक होते मॉर्निंग वॉक करणारे, तर ते पायी जात होते आणि अंबर केअर हॉस्पिटलच्या समोर एका टाटा टेम्पो चालकाने त्यांना धडक मारून अंबर केअर हॉस्पिटलच्या दोन ॲम्ब्युलन्स यांनाही धडक मारली. त्यामध्ये एक सायकलस्वारही जखमी झाला होता. त्यामध्ये जे गौड नावाचे इसम होते ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना प्राथमिक उपचार इथे लोकल हॉस्पिटलला केल्यानंतर त्याला फोर्टिस मुलुंड हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले होते आणि दिनांक 20 रोजी ते मयत झालेले आहे. तर हा अज्ञात चालक होता, टेम्पोचा नंबर वगैरे काय नव्हता. भिवंडी या ठिकाणी जाऊन यातील आरोपी आहे अभय बजागे यास त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आणले आणि सध्या आरोपी आपल्या ताब्यात आहे व त्याला मान्य कोर्टाकडे हजर करणार आहे. सदर आरोपीने त्या जे गाडीचे नंबर वगैरे होते सर्व त्याच्यावर काय डिझाईन होती ते पुसली होती, परंतु पोलिसांनी चांगला तपास केला आणि त्याचा बरोबर शोध घेतला. आरोपीने कबूल दिलेली आहे. सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.